डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जीवनभर शोषित, वंचित आणि उपेक्षित घटकांवरील अन्यायाविरोधात आवाज उठवला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार संपूर्ण विश्वासाठी प्रेरणादायी आहेत, असं प्रतिपादन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं त्या बोलत होत्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज राधानगरी तालुक्यात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. सरवडे इथं तहसीलदार अनिता देशमुख आणि पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तहसीलदार अनिता देशमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जीवनभर शोषित, वंचित आणि उपेक्षित घटकांच्या प्रश्नांसाठी काम केलंय. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मंत्र त्यांनी दिला. शिक्षणाला क्रांतीचं शस्त्र मानलं. त्यामुळंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि कार्य नव्या पिढीला प्रेरणा देते, असं प्रतिपादन तहसीलदार देशमुख यांनी केलं. पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनीही मार्गदर्शन केलं. स्पर्धा परीक्षेत यश मिळवलेल्या पूनम रेपे, रोहित मोरे, सुमेध कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. विविध मान्यवरांची व्याख्यानं, होम मिनिस्टर आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असे कार्यक्रम पार पडले. सायंकाळी पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमाला गोकुळचे संचालक RK More, बिद्रीचे संचालक राजेंद्र पाटील, सरपंच रणधीर मोरे, राजेश मोरे, तुकाराम कुंभार, भीमराव कांबळे, विजय कांबळे, यशवंत कांबळे, उत्तम कांबळे, विलास कांबळे, रमेश कांबळे, साताप्पा कांबळे, शांताराम कांबळे, ग्रामपंचायत सदस्य, व्यापारी असोसिएशनचे सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि दलित बांधव उपस्थित होते.